Hello friends, welcome back to my channel Life of Mom. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज मी घाऱ्या बनवत आहे. तर ह्या घाऱ्या कशाच्या आहेत तुम्हाला सांगते. ह्या ज्या घाऱ्या आहेत त्या भोपळ्याच्या आहेत. आपला जो मोठा भोपळा असतो तो भोपळा माझ्या मम्मीनी मला शेतातून दिला होता आणि अचानक माझी मुलगी मोठी जी आहे ती आजारी पडली, ती हॉस्टेलला राहते आणि तिच्यासाठी मग मी घाऱ्या बनवायच्या ठरवल्या. तर आज सकाळी माझे मिस्टर घेऊन गेले घाऱ्या तिच्यासाठी, तर मी घाऱ्या बनवते. तर ते कसं बनवतात त्याची मी पद्धत तुमच्याशी शेअर करणार आहे. मी घाऱ्या कशी बनवते. तर मी भोपळा अख्खा मोठा होता तर त्यातला मी अर्धा भोपळा घेतला आणि तो चिरला आणि चिरून त्याला 2 शिट्ट्या मारून घेतल्या कुकरमध्ये. छोट्या कुकरमध्ये भोपळा बसला नाही म्हणून त्याला मी मोठ्या कुकरमध्ये घेतला आणि शिजायला घातलं. 2 शिट्ट्या मारून घेतल्या आणि तो शिजला. भोपळा शिजला. अर्धा किलोला थोडा कमी गूळ घातला आहे आणि अर्ध्या भोपळ्याला मी अर्धा किलोला थोडासा कमी गूळ घातला आहे. तर गुळाचं प्रमाण आपण आपल्या पद्धतीनं घेऊ शकतो. आमच्याकडे मीडियम गोड असं चालतं, जास्त गोड पण चालत नाही आहे. तर गूळ किसून झालं आहे. आता मी शिजलेला भोपळा जो आहे त्याची जी साल आहे ती साल आपण चाकूनी काढून घ्यायची आहे. मी काढून घेतली आहे साल, पण साल काढायच्या अगोदर मी एक गोष्ट विसरली, ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की हा जो भोपळा आहे त्याच्यामध्ये खूप पाणी असते आणि जास्त पाण्यामुळं काय होईल, आपलं पीठ जास्त बसणार आहे. तर काय करायचं आहे, तो भोपळा जो आहे तो पहिल्यांदा आपण पिळून पिळून घ्यायचा आहे. म्हणजे एक पीस घेतला ना की तो पिळायचा आणि मग त्याची साल काढून आपण त्या गुळावरती टाकायची आहे. त्यामुळं काय होणार आहे, जो भोपळा आहे त्यातलं पाणी कमी झाल्यामुळं जास्त पीठ नाही लागणार आणि जास्त पीठ लागलं तर समजा काय होईल की गोडपणा त्याचा कमी होईल. म्हणून काय करायचं, जो भोपळा आहे तो पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे हाताने आणि गरम गरम भोपळा आपण काय करायचं आहे त्या गुळावरती घालायचं आहे. गरम भोपळा का घालायचा गुळावरती, कारण जेव्हा आपण गरम गरम भोपळा गुळावरती घालणार तर जो गूळ आहे तो वितळून जाणार आहे. तर मी काय करते, सर्व भोपळा इथं पिळून घेते आणि पिळून घेऊन तो त्याची साल काढून मग नंतर मी त्या गुळावरती टाकते आणि हे आपल्याला पूर्ण मिश्रण एकजीव करायचं आहे, करून घ्यायचं आहे. मी सर्व भोपळा त्याची साल काढून पिळून गुळामध्ये भोपळा मिक्स करून घेतला आहे.
आता ह्यामध्ये वेलची पावडर घालते आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण गोडामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं तर ते अजून टेस्टी होतं, म्हणून मी थोडंसं चिमूटभर त्यामध्ये मीठ घालून घेते. वेलची पावडर आणि मीठ घालून झाल्यानंतर हे गूळ आणि भोपळा जो आहे तो एकजीव करून घ्यायचा आहे. थोडासा गुळाचा खडा राहिला आहे आणि तोसुद्धा आपण हाताने तोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. तर गव्हाचं आपल्याला ह्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. जेवढं आपल्याला पीठ ह्यामध्ये बसतं आहे तेवढं सगळं पीठ ह्यामध्ये घालायचं आहे. आणि चपातीसारखं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. भोपळ्याच्या घाऱ्या खूप छान लागतात, नक्की एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करा. आता पीठ मळून झालं आहे आणि मी त्याचे गोळे बनवून घेतले, छोटे छोटे गोळे बनवून घेतले. तर मी काय करणार आहे, अर्ध्या पिठाच्या मी लाटून पोळ्या करणार आहे, घाऱ्या करणार आहे. म्हणजे आपण जशा चपात्या करतो तशा चपात्यासारख्या घाऱ्या करणार आहे. आणि तळूनसुद्धा आपण पुरीसारख्या घाऱ्या करू शकतो. तळून खूप सुंदर लागतात, पण तेलकट असतात म्हणून थोड्याशा मी चपातीसारख्यासुद्धा करते. त्याबरोबर खायला मी वांग्याचं भाजी केली आहे. लाटायला घेणारच होती, पण तोपर्यंत मुली आल्या आणि नाश्ता करायचा होता, त्यांनासुद्धा स्कूलला जायचं होतं आणि मुलीला घाऱ्या घेऊन जायचं आहे तिच्या हॉस्टेलला, पण त्या अगोदर मुलीला मला छोट्या मुलीला स्कूललासुद्धा पाठवायचं आहे. तर त्यासाठी मी उपीट त्यांना नाश्त्याला केलं आणि उपीट झाल्यानंतर मग मी घाऱ्या लाटायला घेणार आहे. सकाळची एवढी गडबड असते की त्या गडबडीमध्ये काहीच लक्षात राहत नाही आहे, पटपट पटपट कामं आवरायची असतात. तर उपीट करून घेतलं आणि उपीट तिला खायला दिलं, तिनंसुद्धा उपीट खाल्लं आणि तिला शाळेच्या टिफिनला मी घाऱ्याच देणार आहे आज. तर आता उपीट झालं, नाश्ता झाल्यानंतर ती तिची तयारी करेल, मी आता घाऱ्या लाटायला घेते. 3-4 चपात्यासुद्धा करून घेतल्या, कारण चपात्या पण असाव्या म्हणून मी 4 चपात्या करून घेतल्या अगोदर, नंतर घाऱ्या लाटल्या. घाऱ्या मी चपातीसारख्या लाटून घेतल्या आणि अर्ध्या घाऱ्या मी कढईमध्ये तळून घेतल्या. तर एवढ्या सुंदर घाऱ्या झाल्या होत्या. तुम्हीसुद्धा ह्या घाऱ्या ट्राय करा, खूप छान लागतात आणि प्रवासासाठीसुद्धा खूप चांगल्या असतात, टिकतातसुद्धा, 3-4 दिवस टिकतात. आणि आमच्याकडे ह्यांना घाऱ्या म्हणतात, पण काही ठिकाणी ह्याचं वेगळं नाव असू शकतं. तर तुमच्या इकडे ह्या घाऱ्यांना काय म्हणतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा घाऱ्या तयार झालेल्या आहेत, ह्या तळलेल्या आणि ह्या भाजलेल्या. तर रेसिपी कशी वाटली आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. घाऱ्या खा, खुश राहा.